राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांचे वडील विनायक क्षीरसागर यांचे रविवारी निधन झाले. आज शाहू स्मारक भवन येथे शोकसभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी खासदार धनंजय महाडिक यांनी आपली उपस्थिती लावली होती. यावेळी खासदार धनंजय महाडिक यांनी विनायक क्षीरसागर म्हणजेच सामाजिक बांधिलकी जपणारे व्यक्तिमत्व होते. दोन हजार एकोणीस साली महापुराने कोल्हापूर शहराला विळखा घातला होता. त्यावेळी बेकरी असोसिएशनच्या माध्यमातून त्यांनी खूप मोठी मदत केल्याचेही महाडिक यांनी सांगितले.
दोन हजार एकोणीस साली ज्यावेळी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये खूप मोठा महापूर आलेला होता आणि शहरातल्या जिल्ह्यातल्या काही ठिकाणाला बेटाचं स्वरूप प्राप्त झालं होतं, आम्ही धनंजय महाडिक युवा शक्तीच्या वतीनं मोठ्या प्रमाणात आम्ही साहित्य पूरग्रस्त भागांना पाठवत होतो. त्यावेळी बेकरी असोसिएशनच्या वतीनं विनायकराव क्षीरसागरांनी बरीच सगळी मंडळी त्यांना आम्ही विनंती केली होती की आम्हाला ब्रेड आणि बेकरी वस्तू आपण द्याव्यात. तुम्हाला पटणार नाही, त्या आठ दिवस त्यांनी आपला व्यवसाय थांबवून रोज आम्हाला ब्रेड आणि बिस्किट्स वगैरे बऱ्याच खारी वगैरे अशा गोष्टी, म्हणजे रोज एक ट्रॉलीभर सामान आम्हाला देत होते आणि ते हेलिकॉप्टरच्या सहाय्यानं शिरोळ वगैरे भागामध्ये आम्ही पाठवत होतो. एक सामाजिक कामाचा वसा आणि वारसा जो त्यांचा होता तोच मला वाटतंय राजेश क्षीरसागर यांना लाभला असावा. सामान्य कुटुंबातून येऊन सुद्धा राजेश क्षीरसागर या कोल्हापूर शहरामध्ये दोन वेळा आमदार झाले. आज राज्य नियोजन मंडळाचे ते प्रमुख आहेत आणि कोल्हापूर शहराच्या विकासामध्ये मोलाचा वाटा त्यांचा आहे. अनेक प्रकल्प आणण्यामध्ये ते आता यशस्वी होत आहेत. तर अशा या परिवारामध्ये विनायकरावांच्या जाण्यामुळं एक मोठी पोकळी निर्माण झालेली आहे. ती पोकळी निर्माण झालेली पोकळी भरण्यासाठी परमेश्वर त्यांना बळ देवो अशी त्यांना प्रा-, परमेश्वराला प्रार्थना करूया. मी महाडिक परिवाराच्या वतीनं, भारतीय जनता पार्टीच्या वतीनं, आमचे नेते चंद्रकांत दादा यांच्या वतीनं विनायकराव क्षीरसागर यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो आणि राजेश क्षीरसागर यांनी त्यांच्या कुटुंबियांना हे दुःख पचवण्याची ताकद निर्माण करावी अशी महालक्ष्मी चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
यावेळी राकेश सावंत, सत्यजित खाडे, गजानन तोडकर, अनिल घाटगे, उत्तम कांबळे यांच्यासह विविध क्षेत्रातील लोकांनी मनोगते व्यक्त करून विनायक क्षीरसागर यांना श्रद्धांजली वाहिली. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख सुजित चव्हाण, शहरप्रमुख रणजित जाधव, भाजपचे प्रदेश सचिव महेश जाधव यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.